आणि किचनमध्ये ना एक्स्ट्रा भांडी भरपूर आहेत. कधी कधी काय होतं माहितीये का, ऑर्डर्स येतात ना, प्लेट वगैरे काढले ना पटापट खाली भरतात ना, तर आता जी कामाची आहेत ना तीच भांडी आम्ही काढून घेतो.
भरपूर म्हणजे भरपूर. हो.
अरे वा, मस्त चकाचक केला बघ मम्मीनी, एकदम काला झालं त्याला ना.
तेच तर मी बोलते, किती चमकला.
हे बघा, हे कर्टन ना आम्ही कधी घेतलेले आहेत ना,
2016 ना, 15, 16.
2016 मध्ये घेतलेले आहेत. आणि त्यांनी गॅरंटी सुद्धा दिलेली आहे का 12 वर्ष टिकतील म्हणून ना, आणि आणले तसेच तसेच आहेत. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, फायनली श्रावण महिना चालू झालेला आहे आणि पहिला सोमवार, खूप खूप शुभेच्छा.
हो, आणि पहिल्या shravan somvar सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आमची सकाळ अशी झाली आहे की आम्ही आज सफाई करायला बसलोय.
हे 4-5 दिवस एवढे बिझी होतो ना, एवढ्या ऑर्डर होत्या, त्याच्यामुळे आम्हाला टाइम नव्हता मिळत.
आणि एवढा पाऊस पण पडत होता मधी मधी. मला म्हणजे असं होत होतं की मी कधी घर क्लीन करते, कारण कसं असतं ना, खूप दिवस झाले ना की घर असं वाटतं पूर्णपणे क्लीन करावा, एक पॉझिटिव्हिटी येते घरातूनच.
हा,
आणि जर घर क्लीन नाही केलं ना की कसं तरी म्हणजे वेगळंच वाटतंय घरात.
आणि आज घरातले काम म्हणजे साफसफाई करण्यासाठी स्नेहाची मम्मी आली, म्हणजे माझी सासू आलेली आहे.
हो, कारण मम्मीला मी बोलले की मला सफाई करायची आहे, तर मग मी कालच करणार होते, म्हणजे संडे होता.
हा. आता आतमध्ये काम करते मम्मी आज आहे.
तर मम्मी मला बोलली की बेटा तू मत कर अकेले, मैं आती हूँ, क्योंकि तू इतना थक जाती है, रात को 3-3 4-4 बजे तक सोती नहीं है, तू कैसे करेगी. तर मी बोलले की ठीक आहे बघ मग तुला यायचं तर आ ना मम्मी.
आज येस येस
आता मम्मी पण येते. आता मम्मीनी पुन्हा गोधड्या काढले, कर्टेन्स काढले, कारण मी पहिले सगळं काम स्वतःच करायची, पण आता मम्मी बोलली, मम्मीला असं ना आता जेव्हापासून स्नेहा होमली फूड चालू केलं तेव्हापासून मम्मी असं पण बोलते की बेटा मी डेली येईन, तुला ऑर्डर असेल तेव्हा सकाळी येईन, संध्याकाळी जाईन.
कर्टेन्स वगैरे.
पण मला
पण कांजूर मार्गवरनं पवईवरनं इथे यायचं, मग नंतर जायचं, मग भरपूर टाइम होईल तर.
नवी मुंबईमध्ये हो खूप. आणि तिचं आता कसं ऑपरेशन पण झालेलं आहे, तुम्हाला आम्ही सांगितलेलं, तर ऑपरेशनमुळे आता थोडा वीकनेस पण असतोय, ट्रेनमध्ये येते डेली, येणार जाणार, आपल्याला चांगलं वाटेल का बोला, मम्मीला त्रास होईल, नाही चांगलं वाटणार.
हा. हम्म.
तर आज पण आली आहे मम्मी, क्यों आई है बता अभी.
हा.
साफ सफाई करने आई हो, लड़की को साफ सफाई करने का है. मेरी नेहा इतना काम करती है पूरा रात
हा.
पहले कुछ करती थी घर का?
दिन. नहीं नहीं, घर में कुछ भी नहीं करती थी. बहुत लाड़ के रखती थी मैं उसको, बहुत प्यार से रखती थी.
हा.
खूप खूप म्हणजे मी तर प्रत्येक बघा लव्ह स्टोरी व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केला की माझी मम्मीने मला लहानपणी भरपूर प्रेम केलाय.
हाँ, हाँ.
एक काम सुद्धा करत नव्हती देत मला की नको करू बेटा, नको करू, तू तुझं पार्लरवरती लक्ष दे. आणि तिला असा होता की मी भरपूर शिकावा, पण काहीतरी कारणामुळे माझ्या पप्पांनी मला कॉलेजमधून काढलेली, पण तिने पूर्ण सपोर्ट केलाय मला
हम्म. हा.
आता भी करती हो, आता भी करती हूँ.
घरातून लहान आता पण भरपूर प्रेम करते. ती बोलते की बेटा तू काम नको करू, मी येईन, मी तुला सगळं साफ करून जाईल संध्याकाळपर्यंत.
कारण मम्मी पण व्हिडिओ आपले बघत असते ना, तर आता एवढे दिवस म्हणजे कसं कॉन्टॅक्टमध्ये असते मम्मी, डेली फोन करते स्नेहाला.
हो हा.
तर स्नेहाला सारखी म्हणत होती घरातली साफसफाई झाली की नाही, तर आम्ही सांगितलं का आम्हाला एवढ्या ऑर्डर्स असतात का सकाळचे 3 वाजता असा 3 झोपायला आम्हाला, तर त्याच्यामुळे काय घरातली साफसफाई वगैरे नाही झाली.
3 वाजता झोपायला. हो.
तर आज सकाळी लवकर उठून आली खास घरातली कामं करण्यासाठी, का माझ्या पोरीला थोडीशी मदत होईल जर मी आल्यावरती.
आणि हो. हो, बरोबर. आणि म्हणजे जास्त लोड नाही पडणार आणि घरी ती लवकर म्हणजे संध्याकाळी जाणार, कारण पप्पांना पण सकाळी टिफिन द्यायला लागतोय. तर थांबायला काय बघा, पप्पांना जर टिफिनचा प्रॉब्लेम नसता तर ती 2, 3, 4 दिवस पण थांबली असती.
हा.
एकदा आजारी होती बघा, 4-5 दिवस थांबलेली ना, असं काही झालं तर तेव्हा ठीक आहे.
हा.
पण मला पण वाटतं जर इथे राहिली तर मग पप्पांना टिफिन कोण देणार, हे पण आहे. तर तसं द्यायला देतील, पण पप्पा पण मम्मीच्या हाताचंच खायला पाहिजे असं आहे.
हा. आणि आली तर सकाळी लवकर आली, तेव्हापासून कामामध्येच लागलेली आहे.
तर हो,
आणि हा इंट्रो ना आम्ही आता दुपारी शूट करतोय.
कारण सानू स्कूलला गेली, थोडा टाइम भेटलाय आता.
हा.
आता आपण काय करूया, सगळं पटापट काम करून घेऊया, मम्मीला पण लेट नाही झाला पाहिजे आणि पटापट कामाला लागूया.
हा. आणि या वर्षाचा श्रावण मधला पहिला सोमवार आहे, तर सर्वांनी बोला हर हर महादेव, जय श्री महाकाल.
हो. अरे महादेव, जय श्री महाकाल.
तर हे बघा सानू इथे आता नाश्ता करते, तिला आता अंगुलीला घेऊन जाणार आहे स्नेहा, आणि मम्मी इथे झाडू मारते.
आता मम्मी
ते कर्टन भी धोने का है ना मम्मी? हाँ तो निकाल दो मैं.
हाँ सब.
हाँ. कितना पुराना है मालूम है ये? हम लोगों ने कर्टन सेक्टर 5 में रहते थे ना, उस टाइम का है ये.
हाँ,
मम्मी आली तेव्हापासून कामामध्येच लागलेली आहे आता. आणि इथे स्नेहा आता सानूसाठी टिफिन रेडी करते, तिचा स्कूलचा टाइम झालाय, एक्झाम आहे ना.
हो, तर तिने सुट्टीच घेतली असती मम्मी आल्यावरती, माहित आहे ना.
काय काय बनवणार आहे तिला?
तिला पनीर बनवली आज सिंपल
अच्छा, सिंपल वाला पनीर बनवणार आहे. हे बघा बनवलेला पण आहे, अरे वा.
बनवलेला पनीर. हो,
आणि इथे चपाती.
चपाती.
किचन मधलं पण कर्टेन काढायचे आहेत.
हा.
फायनली सर्व कर्टेन काढलेले आहेत. आता मम्मी चालले मम्मीचं काम करायला. तर बघा मम्मीने आता म्हणजे कपडे आणि कर्टेन सर्व पाण्यामध्ये टाकलेले आहेत, पावडरमध्ये, आणि इथे नाश्ता करते. पनीर चपाती कशी बनवली?
हम्म.
मस्त बनवली ना?
मस्त बनवलं. उसको माहित है मम्मी भूखी है, भूखा आ रहा है, अभी खाना खाएगी फिर काम करेगी.
आणि मी हा हा आमचा उपवास आहे, तर मला पण मम्मीने बघा इथे ऍपल कापून दिलेला आहे. तर माझा काम आता मला मसाले कुरिअर करायचे आहे, त्यासाठी आता म्हणजे कालच ऑर्डर आलेले आहेत, तर ते पॅकिंग करतोय. पॅकिंग करून कुरिअर टाकायला जायचं आहे, पुन्हा सानूला स्कूलमध्ये सोडायचं आहे. आणि हा मित्र, तुम्हाला जर हा मसाला आमचा ऑर्डर करायचा असेल ना, स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, तर स्क्रीनवरती तुम्हाला ना आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, तुम्ही घरी बसून हा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. तर चला आता पटापट नाश्ता करूया. आता मी सानूला सोडून आलो आहे आणि ते टेरेसवरती बघा मम्मी आणि स्नेहा कपडे म्हणजे कर्टेन वगैरे सुकत लावतात. हा बघा, हा असा आहे आमचा टेरेस, आणि टेरेसवरून बघा नजारा किती छान दिसते.
देखते रहना.
नाही, आपण दरवाजे वगैरे नाही
का हे कर्टन ना आम्ही कधी घेतलेले आहेत ना,
2016 ना, 15 16.
2016 मध्ये घेतलेले आहेत आणि त्यांनी गॅरंटी सुद्धा दिलेली आहे का 12 वर्ष टिकतील म्हणून ना. आणि आणले तसेच तसेच आहेत.
खरंच.
एवढे दिवस झाले का एवढा पाऊस पडत होता ना, का असं वाटत होतं का कधीच आता ऊन पडणार नाही, एवढा पाऊस पडत होता ना स्नेहा.
हो, आम्हाला भीती वाटत होती पाऊस थांबताय की नाही.
आणि फायनली पाऊस थांबलेला आहे. ऊन बघा कसा कडक. मला तर वाटते पावसाला माहिती होतं का स्नेहाची मम्मी येणार आहे काम करायला.
आम्ही येणार आहे काम करायला. हो.
तर आता सर्व म्हणजे कर्टेन आणि हे गोदऱ्या वगैरे सर्व धुवून झालेले आहेत आणि बघा इकडे असे सुकत लावलेले आहेत. तर आता बाकी घरातली कामं करायची ना स्नेहा.
नाही, हा करा.
मम्मी यहाँ से ना डायरेक्ट मुंबई जाने के लिए रास्ता बना है, अटल सेतु अभी मोदी जी ने बनाया है.
खाली गाड़ी जाती
ये देखो ये कितना अच्छा बना है, देखो समुंदर से डायरेक्ट शिवड़ी गया है.
15 मिनट में सीएसटी पहुंचते हम लोग, 15 मिनट में.
एक बार ये ब्रिज पे जाएंगे ना तो 15 या 20 मिनट में पहुंचते हैं. अच्छा है ना.
आऊंगी.
<laughs> यहाँ से ही आएंगे क्या अभी आप?
आएंगे.
<laughs> तर जायचं मग स्नेहा.
हा, चल.
तर चला आता आम्ही चाललो घरात. घरातली पण कामं भरपूर आहेत, भांडी पण जे एक्स्ट्रा आहेत ती सर्व काढून घेऊया ना.
भांडी हो, कारण ते सारखी पडतात ना खाली.
हा तर आता आम्ही किचनमध्ये आहोत आणि किचनमध्ये ना एक्स्ट्रा भांडी भरपूर आहेत. कधी कधी काय होतं माहितीये का, ऑर्डर्स येतात ना, प्लेट वगैरे काढले ना पटापट खाली भरतात ना.
भरपूर म्हणजे भरपूर.
तर आता जी कामाची आहेत ना तीच भांडी आम्ही काढून घेतो.
हो, एक्स्ट्रा सर्व जातील.
हा याच्यात ना पण हा डबे पण एक्स्ट्रा आहेत ना ते आपण काढूया आणि जे जे आपल्याला लागतात ना तेच ठेवायचं फक्त, कारण खूप गर्दी झाली होती बघा इथे.
हो हो, किती जागा नाही बघा, असं कसं तरी भरून ठेवले आहेत आपण ते.
हा जे जे आपल्याला पाहिजे तेच तेच घेऊया. आणि बघा आम्ही भांडी स्टोअर करण्यासाठी ही बकेट आणली काल सेलमधनं आणली, जे आपण सेलमध्ये आम्ही रेग्युलर जातो ते दुकानामधनं.
अजून एक आहे
तर हे आम्ही याच्यापेक्षा छोटा एक आणलेला, तो बाहेर आहे, तो 730 रुपयाचा आणलेला आणि हा 800 रुपयाचा आणला, 90 लिटरची आहे.
बाहेर, त्याच्यात पण भांडी भरून ठेवली.
त्याला झाकण पण आहे बघा, म्हणजे आपण भांडी ठेवल्यावरती मस्तपैकी झाकण पण द्यायचं त्याच्यावरती ना.
डबे बिबे सगळे ठेव ना, यूज नाही होत आपल्याला.
हा सगळे ठेव, जे जे यूज नाही होत ना ते फुकट गर्दी नको, मग नंतर आपल्याला ऑर्डर येतात तेव्हा ते मग काही ना काही पडत असते ते.
जे जे यूज
तर आता किचनमधली आमची साफसफाई झाली आणि आता इथे आहे म्हणजे जे आपल्याला भांडी करायची होती ती असं सांगते मी.
झाली नाही, भरपूर आहे. तुम्ही फक्त हा त्याचं ते झालंय. हो,
आता इथले करतोय की याच्यामध्ये काय आहे, डिश आहेत आपले का?
ते सानूचे हा हे बघ, हे वाले आपण घेतलेले ना,
जेव्हा आपल्या घरी कोण येतोय तेव्हा म्हणजे आलं पाहुणं बिवणं तर त्यांना जेवणासाठी ना.
घेतलेला आम्ही. ऍक्च्युली येणार होते आपले ना गेस्ट, पण नाही आले.
हे बघ. काम नाही करत त्यांचं मग.
नंतर यूज करू ना.
असे चांगलं चांगलं असल्यावरती मस्त वाटतंय ना मग.
हाँ, कोई आ गए ना खाना,
हा
मटन चिकन.
राहुल किती छोटे दिले पण बघ.
हा सेट घेतलेला ना पूर्ण आपण.
हा बघा, मम्मी टिप्स देते की टीव्हीला पेपरनी साफ करायची, कारण मला भीती वाटते, कारण एकदा अशीच आपण साफ करताना स्क्रीनच गेला तेव्हा मला भरपूर भीती वाटते आणि दुसरे कोणतेही फडके निघत नाही.
एक आपली टीव्ही अशीच खराब झाली आहे. हा, आणि जर तुम्हाला पण माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा ना.
असं यांनी करू शकतात. हे बघ साधे चष्म्याचं तरी बघू आपण होते का नाही.
हा हा, या चष्माच आहेत होते.
नाही होत, नाही का नाही होत मला समजतच नाही.
आणि हे बघा, आम्ही उज्जैनवरनं महाकाल बाबाच्या इथनं हे आणलेलं, इथनं काल भैरव बाबाच्या इथं.
काल भैरवाला ते ते
तर हे लावायचं बाकी, आता तो मी लावून घेतो बाहेर. हा, आणि जो आपण पहिला आणलेला तो काढतो ना.
हो. हा.
बघा, पहिल्यांदा आम्ही महाकाल बाबांच्या इथे गेलो होतो ना, तेव्हा हा आणला होता, आता आपण काढतोय. आणि सेकंड टाइम गेलो तेव्हा हा आणला काल भैरव बाबांच्या इथनं. तर आज चांगला दिवस आहे, पहिला सोमवार आहे. जय श्री महाकाल. खूप छान वाटतंय.
बघा आता भिंती पण एवढी काली काली झाली आणि कलर ऍक्च्युली इथे लिकेज होते वाटते. तर आता मी यांना बोलले होतं ना, असं फडकेनी जरा क्लीन करा, ती लिची वाटते घाण करते ना. बघा इथे पण पुसलाय, म्हणजे पुसला ना की एकदम क्लीन दिसेल मग ते सुकल्यावरती.
पंखा पण साफ करायला लागेल.
हा ते तर तरी पण बघा इतके कामात असून सुद्धा मी फॅन एवढा घाण नाही ठेवत. पहिल्यांदा फॅन साफ करत असणार ना? <laughs>
पहिल्यांदा केलं ना.
हो, नाही तर मिस करते नेहमी. हा तेच काढायचे घाण. हा
तर इकडची पूर्ण भिंती मी साफ केलेली आहेत, आता फक्त राहिली ती इथली महाकाल बाबांची इथली, तर पटापट साफ करून घेतो. आणि हे बघा इथे पण पूर्ण पसारा सर्व काढलेली आहेत भांडी. आता इथे पण क्लिनिंग करते, इथे मम्मी भांडी घासते. मी ठरवून आले, हा फिक्स करके आई है मम्मी.
मम्मीचा घर चकाचक करून ये.
फिक्स करके आया.
मग मम्मीच्या आता टोप घासायचं बघा, आता एकदम मी कसं ठेवते आणि मम्मी बघा आता एकदम चेंज होते ते भांडी.
घरी पण गेल्यावरती सारखी काम करतच असते ना घरातली मम्मी.
मेरे को गंदा अच्छा नहीं, वो मेरे को गंदा अच्छा नहीं लगता, इसके लिए आपको अच्छा नहीं लगता.
तसंच असतं ना. आता मम्मीचं मी शिकले बरोबर ना, तुला आईचं शिकले.
तसं आपकी जैसे ही स्नेहा है, हम लोग थोड़ा सा भी कुछ किधर कचरा करेंगे ना चिड़चिड़ होती है उसकी.
गंदा नाही चिडचिड होते आपल्याला.
अरे वा, मस्त चकाचक केला बघ मम्मीने, एकदम काला झालं त्याला ना, निघतच नव्हतं स्नेहाशी.
मग तेच तर मी होतो किती चमकला. हो, आणि माझ्याकडे एवढा टाइम पण नसते की मी तेवढे भांडी एकदम पटापट, आपल्या किती ऑर्डर असतात, मग ते मला असं वाटतं कधी ते क्लीन आहे कधी मी फ्री होईल असं असते ते ना.
हो, आता ही याला पण भरपूर लागले बघा, काले काली निकल जाईल मम्मी.
हे मसाल्याचं भांडी आपला.
हाँ, निकल.
हा, मग याच्यामध्ये आम्ही मसाला बनवतो ना, म्हणून एवढा काला झालेला आहे. मी स्कूलमधनं आली आणि फायनली बघा घर मस्तपैकी साफसफाई झाली घरातली. जे आम्हाला भांडे होती तीच फक्त भांडी ठेवलेली आहेत, बाकी सर्व पॅक करून ठेवले ना.
हो,
आणि स्नेहा इथे आता पूजा करते.
5:45 वाजले जस्ट. आता मी आंघोळ बिंघोळ करून निघाले, चहा पण नाही घेतला आणि पहिले तिकडे पूजा करूया घरातली आणि मंदिरात जाऊन येऊया आपण. महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
प्रभुं प्राणनाथं विभुं विश्वनाथं जगन्नाथनाथं सदानन्दभाजं भवद्भव्यभूतेश्वरं भूतनाथं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे। गले रुण्डमालं तनौ सर्पजालं महाकालकालं गणेशादिपालं जटाजूटगङ्गोतरङ्गैर्विशालं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे। मुदामाकरं मण्डनं मण्डयन्तं महामण्डलं भस्मभूषाधरं तम् अनादिं ह्यपारं महामोहमारं शिवं शङ्करं शम्भुमीशानमीडे।
तर आता आम्ही घरी आहोत आणि सानू पण ट्युशनला चालली ना सानू?
हो, कारण तिला आज अर्धा तास लेट झाला, नानी सोबत ती मंदिरात गेली ना सानू?
मंदिरात गेली होती ना?
थांब पावडर लाव.
आज एक्झाम होता ना तुझा सानू, कसा गेला? छान ना?
नंतर जाऊ नानीकडे. हा बाय बाय.
चल पप्पी दे. हाँ जा.
सॅड झाली, रडते का?
नाही जाईल ते. तर मित्रांनो फायनली पूजा वगैरे झाली, मस्तपैकी मंदिरामध्ये गेलो.
हो, छान वाटलं. आज एवढी गर्दी होती, कशी तरी पूजा केली पटापट,
खूब अच्छा लगा.
हा
मस्त वाटलं ना?
नहीं, अच्छा लगा एकदम मस्त है.
हो, आणि आता मम्मी घरी चालली आहे कारण
हा,
हाँ,
पप्पांचा पण फोन येतो, कारण ट्रेननी मम्मीला जायचं आहे आणि मग लेट होईल कारण ट्रेनमध्ये गर्दी पण होते रात्रीचे.
तर मी आता नेरूलला सोडायला जातोय मम्मीला.
अभी जो काम करने के लिए आई थी वो काम सब हो गया अच्छे से मेरे लिए.
आणि आम्ही साबुदाणा भिजवत घातलेला, पण टाइमच एवढा झाला कामात की काहीच बनवता नाही आला.
हाँ
पण सकाळी नाश्ता केला आणि दुपारी समोसे पण आणलेले मम्मी सगळे.
हाँ, नाश्ता केला, समोसा खाले, हाँ खा ली, चपाती खा ली, आता पोट भरलेलं आहे.
पनीरची भाजी खाल्ली, चपाती.
नेक्स्ट टाइम येणार तेव्हा टाइम काढून या. हा,
हा.
हाँ हाँ,
आणि गावाला कधी जायचं आपण?
अपन चलेंगे.
चलेगा, थंडी के टाइम ही मजा आते ना, थंडीच्या टाइमला.
<laughs> हाँ, ठंडी के टाइम खूब वीडियो बनाएंगे अच्छा.
कारण की या वर्षी आम्हाला जायचं होतं पण नाही जमला, मम्मीचं ऑपरेशन झालं त्याच्यामुळे नाही जमला.
हो बरोबर. हो, मी पप्पा, हो मम्मी पप्पा आणि आम्ही बघूया मस्त प्लॅन, एक ट्रिप करूया थंडीमध्ये आणि मज्जा करूया गावात.
पण पुढच्या वर्षी आम्ही नक्की प्लॅन करणार. हा, कारण तिकडचं खूप काही येते आपल्याला एक्सप्लोअर करून तुम्हाला दाखवायचंय, तुमच्यापर्यंत दाखवायचंय तिकडची लोक कशी असतात, तिथं मानपान कसा करतात.
आता मम्मी थोडी सॅड झाली बघा, आता चालली आहे तर तिला आता कसं किती गरम करते बापरे.
<laughs> किती दिवस झाले पाठी लागलेली का मी येतोय मी येतोय घराचं काम करायला.
हाँ,
आणि बोलते मी येईल, ऑर्डर पण कम्प्लीट करायला, तुझी भांडी घासेल. मी बाबा नको, तेवढे लांबून नको येऊ, खाली
आणि
अभी आज आया तो
पडून
काम माग पवई वरनं किती लांब होईल.
इतना थोड़ा हेल्प हो गया ना, सब अच्छे से हेल्प
आता हेल्प
हो गया.
हो गया.
भरपूर हेल्प झाली, किती काम
और ऐसे ही रहो, और ऐसे ही वीडियो बनाओ और बस
सगळं चकाचक झालंय. हा.
हो मम्मी आशीर्वाद देते, असंच राहा.
मेरा नाम रोशन करो बस, और
हाँ.
हा तर होईलच ना मम्मी.
क्या हुआ? हाँ, अच्छा लग,
अच्छा लगता है ना बेटी इतना मतलब ये कर रही है, इतने लोग अभी पहचानते हैं.
बहुत अच्छा, बहुत अच्छा फील.
जेव्हा ना मी लहान होते ना तेव्हा मम्मी मला सांगायची तुझं लग्न होईल ना, आता आपलं छोटं घर आहे, तू बिल्डिंग मध्ये राहशील, मग मी येईन तुला
हाँ
हम्म.
मदत. आणि तसंच होते, म्हणजे मम्मी
हाँ, सपना पूरा हो गया अभी मेरा.
हम्म.
जसं बोलायची तसं होतं ना मम्मी.
<laughs> तो
म्हणजे मम्मीला असं वाटायचं की माझी मुलगी, आमचं घर छोटं आहे, तिचं आपलं मोठं होईल, ती राहील आणि मस्त सुंदर.
वो भी घर खूब अच्छा लगती थी ना, फिर बहुत अच्छा लगता,
म्हणजे मी मला कसं लहानपणापासून एकदम क्लिनिंग लागते, मम्मी सारखीच आहे, मी भरपूर क्लीन ठेवायची.
हम्म.
वो भी अच्छा.
हम्म.
तर मम्मीला माहिती म्हणून मम्मी बोलते बेटा मी येते आणि क्लीन करते. मग मम्मीला सगळं भारी
अभी मैं सुबह जाने वाली थी, मेरे पप्पा बोलते, फोन किया पप्पा ने, आ जाओ करके.
आ जा ये म्हणून.
पप्पांना सकाळी लवकर 4 वाजता कामावरती जातो.
4 वाजता मग पप्पा मम्मी 4 वाजता उठून टिफिन देते पप्पांना, मग त्यांना ती सवय झाली आहे.
टिफिन देते. हा.
मग ते नसले तर बरोबर नाही वाटत, आपण पण नाही थांबवत.
हा. तर मम्मीला सांगितलं का नेक्स्ट टाइम जेव्हा येणार तेव्हा प्लॅन करूनच ये,
हाँ
हो, कारण लास्ट बर्थडेला पण आलेली, आता 11 तारखेला थांबून गेलेली दुसऱ्या दिवशी.
1-2 दिवसासाठी आम्ही गेलो. हा.
तर आता जाते मम्मी, गरम पण होतं, सोडून येते.
हा. तर चला मग आम्ही पण आता मम्मीला पटकन सोडून येतो त्यांना,
हो सोडून या.
चला,
हा चालेल, चलो
मग नंतर बाकी.
नमस्ते, बाय.
चल.
आता मम्मी घरी गेली आहे आणि आम्ही आता घरी आहोत. सानू पण बघा कशी खेळते जेली सोबत. कशी काय बनवली सानू?
मम्माने बनवली, मला माहिती नाही.
अच्छा.
खाऊन बघू.
हा बघ ना, मस्त आहे ना?
कोणता फ्लेवर आहे? रासबेरी.
मम्मा,
नाही, माझा उपवास आहे.
उपवास आहे सानू?
पप्पांना.
माझा पण उपवास आहे.
पप्पांना पण उपवास, उद्या सुटणार आमचा.
मग आता काय करायचंच नाही आपण.
आता बटाटे हे झाले, शेंगदाणे मी आता जस्ट भाजलेले, आपण वडे करूया आणि माझ्यासाठी खिचडी करूया
वाव,
ओके ओके चालेल. तुला आवडतात ना सानू? हा, तर साबुदाण्याची खिचडी आणि आपला उपवास आहे तर कधी सुटणार?
उद्या.
उद्या सकाळी.
उद्या
उद्या सकाळी आमचा उपवास सुटेल. तर चला जाऊया आता ना किचनमध्ये,
हो
कंटिन्यू राहा.
रेसिपी दाखवूया. ओके.
कंटिन्यू. अरे
हा, तर आता आम्ही रेसिपीला करतोय सुरुवात. मम्मीचा आता जस्ट फोन आला होता, मम्मी पोहोचले.
हो पोचली मम्मी, आता 9:45 वाजले आणि खरंच खूप वाईट वाटते कारण मम्मीला वडे खूप जास्त आवडतात, तर ती शेवटी थांबलीच नाही.
हा.
लेट होईल लेट होईल, तिचा म्हणजे वर जीव बघ ना वर खाली होतोय की आपण म्हणजे पटकन घरी पोचूया, पप्पा वेट करतात जेवायला.
हा.
तर पप्पांचा पण फोन आला, कधी येणार मम्मी.
तर हे बघा आता हे काय करते, मीठ, उपासाचं मीठ.
मीठ आहे, हा ते थोडं जाड आहे ना, पिंक सॉल्ट आहे बघा, तर त्याला बारीक करते.
अच्छा अच्छा. आज मस्त ना घर एकदम चकाचक करून गेली.
खूप भारी वाटते बघा, मस्त.
हे बघा डबे पण.
भांडीचं काम मी केलंय, पण मोठे मोठे भांडी मम्मीनी केले सगळे.
आणि इथे भरपूर गर्दी झालती, तर ती सर्व गर्दी काढून टाकली.
हा आता हे बघा बरं वाटते ना बघायला पण जरा.
हा, जेवढी पाहिजे तेवढीच भांडी ठेवलेली आहेत.
साबुदाणा बघा आता मी दुपारी
दुपारी 12 वाजता भिजवून ठेवले होते साबुदाणे.
आणि मस्त भिजले बघा एकदम.
हा, ठीक आहे चालू काय बोलते?
मी बोलते का आता मी याचा हाऊस बनवून दाखवणार. मी थोडंसंच ना, जास्त कलर्स आहे माझ्याकडे.
अच्छा,
केस नीट कर ना.
पप्पा
केस नीट कर, केस बघ कसे झालेत.
आणि माझ्यासाठी मी खिचडी करणार आहे, कारण मला ॲसिडिटी होईल, कारण आपण दिवसभर काहीच नाही खाल्लं ना. थोडीशी खिचडी करते, तुम्हाला चांगलं वडे करते.
ओके चालेल.
तर शेंगदाण्याचे कूट घेतलाय मी, मस्त बारीक हे करून घेतला मिक्सरमध्ये, बारीक पण नाही म्हणजे थोडे दिसतात बघा.
हा, जाड जाड ठेवलाय थोडा.
हां, आणि मिरची जास्त घेतली म्हणून ते तसं झालं एकदम थोडी स्पायसी झालं.
याच्यामध्ये काय काय घेतलेलं आहे?
फक्त भाजलेलं शेंगदाणा आणि मिरचीचा 4-5 मिरच्या घेतली मी आज, तिखट करायचं आहे म्हणून. बटाटे बॉईल करून घेतले मी, तर असं आपण मॅश करून टाकूया.
आणि स्नेहा ना हे साबुदाण्याचे वडे एवढे भारी बनवते ना, आम्हाला खूप आवडतात सानूला मला.
आणि आम्ही ना कढीपत्ता यूज नाही करत, कारण खूप लोक बोलतात कढीपत्ता, तर आमच्या याच्यात म्हणजे मी माझ्या याच्यातलं सांगते, आमच्या याच्यात ना कढीपत्ता नाही खात उपासाला, म्हणून मी टाकत नाही. मीठ टाकूया.
मग त्यानंतर मीठ टाकलेलं आहे.
आता मस्त चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेऊया सर्व. तर आता मी छोटे पहिले ना दोन असे नैवेद्यासाठी बनवून ठेवते. तर सर्व आता बघा इथे मी वडे असं शेप करून घेतलेले आहेत मस्त. खूप लोक असं पातळ बनवतात, असं म्हणजे चपटा, आणि आपण असं बनवतो राऊंड, मला खूप आवडतात. आणि आता आपण तूप घेतलेलं आहे, साजूक तूप,
कढाई मस्तपैकी गरम झाली, मग त्यानंतर तूप टाकलेलं आहे.
बस एवढंच घेऊया.
गरम झालं ना,
हां, आणि मीडियम फ्लेमवरती आपण हे करायचं, कारण मस्त क्रिस्पी असे होतात.
दोनच टाकायचे का?
मी टाकू का ते नैवेद्यासाठी म्हणून मी टाकू ना, राहू दे.
नैवेद्यासाठी आहे का? राहू दे मग.
तर आपल्याला थोडं थोडं असं हे करायचं, म्हणजे टर्न करायचं, पटकन नाही तर कमीत कमी 30 ते 40 सेकंडमध्ये टर्न करत राहायचं.
अल्टी पलटी.
हो.
आता महाकाल बाबांना नैवेद्य देते स्नेहा.
आणि तुळस वगैरे नाही यूज करत महादेवांना, हे तर खूप लोकांना वाटेल की तुळस का नाही टाकली तुम्ही.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
फायनली साबुदाणा वडे आणि खिचडी झालेली आहे. छान.
मस्त
सानू पण खाते. तर या सर्वांनी साबुदाणा वडे खायला या. सोबत दही पण घेतले बघा, मस्तपैकी झाले ते बघा. हे बघा किती सुंदर असे झाले ते बघा.
शिजले जात मग ना.
हे मस्तपैकी फ्राय झाले तर त्याच्यामुळे माहिती आहे ना असं क्रुम क्रुम क्रिस्पी लागतं.
क्रिस्पी. हा, आवाज पण आला. अजून माईक लावला असता तर अजून कुरकुर असा आला असता.
खूप सुंदर. उपास आमचा सोडणार आहोत ना आम्ही उद्या सकाळी, म्हणजे दिवसभर आम्ही काहीच खात नाही, फक्त चहा पिणार, 2 वेळा चाय पिणार, मग नंतर संध्याकाळी असं खिचडी वगैरे.
फक्त चहा पिणे 2 वेळा काहीतरी. हा, कारण रात्री कसं झोपताना मग ते झोप नाही येणार, मग काहीतरी असं पाहिजे.
हा,
आपण दिवसभर पूर्ण करून मग रात्री खाऊ शकतो.
तर सकाळी आता आम्ही उपवास सोडणार. आणि तुम्ही कसं उपवास पकडताय नक्की कमेंट करून सांगा.
खूप लोक तर काहीच खात नाही, खूप लोक खूप असं थाली बनवून खातात आणि आपण पण खातोय.
भरपूर खातात.
प्रत्येकाचं वेगवेगळं असतंय उपास करायचं.
आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं स्नेहाची मम्मी स्पेशली घरची साफसफाई करायला आली होती. खूप सारी भांडी बिंडी होती, तर तिने सांगूनच ठेवलेला मम्मीने का मी येईन आणि साफ करेन जाईन म्हणून.
सगळं क्लीन केलं. आणि जाईन.
आणि तिला माहिती होतं आम्ही हे गटारी मुलं चार पूर्ण बोलत मी पूर्ण आठवडाभर आम्ही बिझी होतो, भरपूर ऑर्डर होत्या.
भरपूर बिझी म्हणजे अजूनपर्यंत डोळे माझे जळतात.
हा
आता 11च वाजले, पण असं वाटतं की झोप आली भरपूर. पण कसं काम करता करता ते 12 12:30 वाजतातच.
हा.
आणि आम्हाला कसं झालं, एक हॅबिट झाली, कारण आपण कंटिन्युअसली ना मसाले पॅकिंगमध्ये मध्ये भरपूर काम केलं, ते 3 ते 3:30 वाजायचे झोपायला. त्याच्यामुळे ना आम्हाला एक सवय झाली, म्हटलं म्हणून कमीत कमी 2 वाजतात झोपायला आम्हाला. कसंही जरी आम्ही पडलो तरी 2 वाजतात.
तर मम्मी पण आली मस्तपैकी, मम्मीने आम्हाला हेल्प केली, तर त्याच्यामुळे सर्व कामं पण झाली, घर पण एकदम स्वच्छ झालं, भांडी बिंडी सर्व घासून गेली ना मम्मी.
छान वाटलं नाही मम्मी आई होते तेव्हा.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.